आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली कृषी महाविद्यालयामधील चतुर्थ वर्षाच्या विद्यार्थिनींच्या कृषी अक्ष, कृषीनिष्ठा व आपली माती आपली माणसं या तीन गटांनी मिळून ग्रामीण जनजागृती कार्यानुभव कार्यक्रमांतर्गत कृषी दिन म्हणजेच माननीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस अगदी उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमात कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत बोडके, कृषी महाविद्यालय दापोलीचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी, ग्रुप ग्रामपंचायत चिखलगावचे सरपंच दिनेश आडविळकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर महाविद्यालयाचे विद्यार्थी, परिषद उपाध्यक्ष डॉक्टर कुणकेरकर, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर आनंद मयेकर, कार्यक्रम अधिकारी doctor Pravin Zagade, doctor Mandarpuri, doctor Ashish Shigwan व विषय विशेषज्ञ डॉक्टर उदय पेटे व डॉक्टर समीर काळे यांची उपस्थिती होती. यांच्या समवेत गावचे अध्यक्ष संजय गोरिवले, सर्व वाडी अध्यक्ष, सचिव, ग्रामस्थ, महिला यांची उपस्थिती देखील लक्षणीय होती. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ग्रामस्थ, शाळकरी विद्यार्थी व विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना कृषी विद्यापीठाचे अधिष्ठाता माननीय डॉक्टर प्रशांत बोडके व कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांनी कृषी दिनाचं महत्त्व पटवून सांगितले आणि कृषी कन्यांकडून विद्यापीठाच्या तंत्रज्ञानाची योग्य प्रकारे माहिती घेऊन आपल्या शेतीमधील उत्पन्न कसे वाढेल याकरता प्रयत्न करा असं सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलंय. तसंच विद्यार्थिनींनी शेतीचं महत्त्व, वाढत्या शेतीविषयक समस्या याबद्दल गावकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर गावात झाडे लावा झाडे जगवा असं घोषवाक्याच्या जोशात गावामध्ये जनजागृती व्हावी याकरता वृक्षदिंडी काढून व सार्वजनिक ठिकाणी आवळा, पेरू, जांभूळ, शिगवण, बांबू आणि खैर या पिकांच्या एकूण 160 रोपांचं वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता झाली. सदर कार्यक्रम कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्याकरता कार्यक्रम अधिकारी doctor Pravin Zagade, doctor Mandarpuri, doctor Ashish Shigwan, गाव अध्यक्ष संजय गोरिवले व त्यांचे सर्व पदाधिकारी, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किशोर धुमाळ व सहाय्यक शिक्षिका छाया बांगर, तसेच कृषी अक्ष, कृषी निष्ठा आणि आमची माती आमची माणसं या गटातील सर्व विद्यार्थिनी या सर्वांनी विशेष मेहनत घेतली.